डेट फंड म्हणजे काय, तर FDचे MutualFund. जसे MutualFund शेअर बाजाराचे असतात, तसे FD सांभाळणारे MutualFund म्हणजे डेट फंड. इन्व्हेस्टमेंट करताना माझ्या एक आणि एक रुपयावरती जास्तीत जास्त रिटर्न्सच मिळायला पाहिजे हा अप्रोच घेऊन आपण जर इन्व्हेस्टमेंट करायला आलो तर इथेच अनेक धोके दिसून येतात. डेट ही त्याच प्रकारच्या धावपट्टीचं काम करते जिथे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जास्त न मिळणं हेच त्याचं क्वालिफिकेशन असलं पाहिजे. डेट इन्व्हेस्टमेंटचे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इंटरेस्ट रेट बरोबर त्यांचं Inverse Relation असतं. पण इथे फक्त पास्ट रिटर्न बघून जर आपण इन्व्हेस्टमेंट्स करायला गेलो तर तुमची डेटमधली इन्व्हेस्टमेंट ही इक्विटी मार्केटपेक्षा धोकादायक ठरू शकते. मित्रांनो, डेट इन्व्हेस्टमेंट्स ह्या आपल्या पोर्टफोलिओचा अत्यंत महत्त्वाचा भाग असतात. पण अनेक जण मला म्हणत असतात की अहो ते डेट रिटर्न बिटर्न काय देत नाही हो, ते डेटमधल्या इन्व्हेस्टमेंट्स काय नको आम्हाला, ते तुमचे शेअर बाजारवाले MutualFund असतात ना, ते एकदम भारी रिटर्न देतात, त्याच्यामधल्या इन्व्हेस्टमेंट्स आपण जास्त केल्या पाहिजेत, इन्व्हेस्टमेंटमधनं कसा रिटर्न मिळाला पाहिजे. पण बघा मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करताना माझ्या एक आणि एक रुपयावरती जास्तीत जास्त रिटर्न्सच मिळायला पाहिजे हा अप्रोच घेऊन आपण जर इन्व्हेस्टमेंट करायला आलो तर इथेच अनेक धोके दिसून येतात. सो त्यामुळे आपल्या इन्व्हेस्टमेंटच्या जर्नीमध्ये स्टेबिलिटी हा देखील अत्यंत महत्त्वाचा जर्नी आहे. आपल्या इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स जे मिळालेले आहेत ते रिटर्न्स प्रोटेक्ट करणं हा देखील महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे. सो त्यामुळे आता काय ती ॲडव्हर्टाईज येते ना, क्या आपके टूथपेस्ट में नमक है, तसं मला विचारावंसं वाटतं, क्या आपके पोर्टफोलिओ में डेट है. सो जर डेट इन्व्हेस्टमेंट्स आपल्याकडे नसतील तर येत्या काळात आपल्या पोर्टफोलिओला स्टेबिलिटी तशी राहणार नाही. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर जसं एखादा Runway असतो ना, विमान ज्याच्यावरनं टेक ऑफ करतं किंवा ज्याच्यावरती लँड होतं, तर त्या लँड आणि टेक ऑफ करणारा जो Runway आहे त्या रनवेला वेग असून चालेल का? तर जर वेग असेल तर त्यावरती स्टेबली विमान उतरणारच नाही किंवा त्याच्यावरनं टेक ऑफ घेता येणारच नाही. सो त्यामुळे वेग नसलेली धावपट्टी ही देखील जशी प्रवासामध्ये विमान हवाई प्रवासामध्ये गरजेची आहे, तशीच तुमच्या पोर्टफोलिओमध्ये देखील डेट ही त्याच प्रकारच्या धावपट्टीचं काम करते, जिथे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जास्त न मिळणं हेच त्याचं क्वालिफिकेशन असलं पाहिजे. जिथे मला स्टेबिलिटी, सेफटी, माझं पोर्टफोलिओ निगेटिव्हमध्ये असा 8-10% पडला हे मला नको आहे.
असे ऑप्शन्स देखील पोर्टफोलिओमध्ये असणं हे अत्यंत आवश्यक आहे. तेच तर आपल्याला कुंपण देखील देतात. म्हणजे जर एखादा आपण रोपटं लावलेलं असेल तर त्या रोपट्याला गाई गुरं पटकन चवू शकतात, पण त्या रोपट्याचा मोठा वृक्ष झाल्यावरती गाईगुरांपासून त्याला धोका नसतो. पण त्याला प्रोटेक्ट करण्यापर्यंत जे कुंपण असायला हवं ते कुंपण डेट फंड्स प्रोटेक्ट करून देत असतात. ज्या वेळेला आपल्याला इक्विटीमध्ये म्हणजे शेअर बाजार संलग्न इन्व्हेस्टमेंट करायच्या आहेत तर त्या करण्यासाठी तुमच्या बँक अकाउंटचा प्लॅटफॉर्म वापरण्याऐवजी त्यालाच तुम्ही धावपट्टी म्हणून जर डेट फंडांना जोडाल आणि डेट फंडांमधनं STPनी इन्व्हेस्टमेंट आपण चढ्या बाजारामध्ये इन्व्हेस्टमेंट करताना वापरलं तर काय होईल, एव्हरी लेवल इन्व्हेस्टमेंट होतील. म्हणजे जरी मार्केट उतरत असेल तरी माझ्या खालच्या लेवलवरती इन्व्हेस्टमेंट करण्याचे ऑप्शन्स उपलब्ध राहतील. आणि त्यासाठी सेव्हिंग बँक अपेक्षा डेट फंड हा एक चांगला पर्याय राहत असतो. सेव्हिंग अकाउंटवरती 3% किंवा 2.5%चाच रिटर्न असतो, ह्याच्यावरती तुम्हाला 6-6.5% तरी रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळतो. डेट इन्व्हेस्टमेंटचे सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे इंटरेस्ट रेट बरोबर त्यांचं Inverse Relation असतं. आता ही गंमत काय आहे बरं, तर बघा, ज्या वेळेला इंटरेस्ट रेट खालती जातात आणि आपण FD renew करायला जातो त्यावेळेला बँक काय म्हणते, तुमची पूर्वीची FD जी होती ती 8% होती, आता रिन्युअलला आला आपला रेट 7.2% आहे, आता तुम्हाला 7.2%नीच FD करावी लागेल, 8%चा आता रेट नाही मिळणार, इंटरेस्ट रेट खालती गेले, बरोबर, इतकं माहिती आहे आपल्याला. तो जसं इंटरेस्ट रेट कमी होतात आपल्याला FDवरती व्याज कमी स्वीकारावं लागतं, इथपर्यंत कळलेलं आहे. आता लक्षात घ्या, ज्या वेळेला असे इंटरेस्ट रेट कमी होतात तुमचे डेट इन्व्हेस्टमेंटवरचे जे रिटर्न्स आहेत ते वाढतात, असं Inverse Relation यामध्ये असतं. आणि जर इंटरेस्ट रेट वाढले तर तुमच्या डेट इन्व्हेस्टमेंटवरचे रिटर्न्स जे आहेत ते कमी होतात. सो ही जी ब्युटी आहे त्यामधली, याचं मॅनेजमेंट तुमच्या पोर्टफोलिओमध्ये करता आलं की देशात काय रेट होत आहेत, म्हणजे इंटरेस्ट रेट वाढण्याच्या शक्यता वाढत आहेत की इंटरेस्ट रेट कमी होण्याच्या शक्यता वाढत आहेत, त्याप्रमाणे ह्या वेल्थ मॅनेजमेंटमध्ये म्हणजे ज्याला जनरेशनल वेल्थ सांभाळायची असते. अनेकांना वाटतं माझे इक्विटी पोर्टफोलिओ आहेत बाबा, अनेक कोटींचे आहेत, आता मला काही कोटी रुपये हे असे ठेवायचे आहेत जे मला FD सारखे ठेवायचे आहेत, पण ते FD मला दर वर्षाला टॅक्स बिल जनरेट करता येईल तसं मला नको आहे. सो माझ्या वेल्थ मॅनेजमेंटमध्ये डेट इन्स्ट्रुमेंट्स ठेवायचे आहेत. त्यावेळेला हे अशा प्रकारे इंटरेस्ट रेट कमी होऊन देखील रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आपल्या पोर्टफोलिओवरती वाढत असतो.
सो त्यामुळे हे एक अतिशय महत्त्वाचं इन्स्ट्रुमेंट आहे जे पोर्टफोलिओमध्ये वापरणं. हे जसं जसं तुमच्या पोर्टफोलिओची साईज मोठी होत जाईल ना मित्रांनो, तुम्हाला ह्याची आवश्यकता भासायला लागेल. ज्याला आपण इन्व्हेस्टमेंट जर्नीमध्ये खूप नवीन असतो त्याला आपल्याला इन्व्हेस्टमेंट म्हणजे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मी किती तगडे आणून दिले ह्याबद्दल आपण खूप क्युरियस असतो, उत्सुक असतो. पण ज्यावेळेला एकदा पोर्टफोलिओची साईज आपल्या समजाच्या पलीकडेची व्हायला लागते त्यावेळेला आपल्याला जाणवतं की नाही, आता मला स्टेबिलिटी देखील इम्पॉर्टंट आहे आणि त्यावेळेला डेट फंड्स खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. ज्या वेळेला आपण अशा STPने इन्व्हेस्टमेंट्स करायच्या ठरवत असू तर त्यासाठी पण बँक अकाउंटपेक्षा आपण जर ह्या डेट फंडांचा प्लॅटफॉर्म वापरला तर त्यावरती 2.5-3 टक्क्याच्या ऐवजी 6-7 टक्क्याचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट मिळू शकेल. प्लस आपण जर डेट फंड हे FD ऐवजी वापरायचं आहे म्हणून ठरवले तर लक्षात घ्या, FD तुम्हाला दर वर्षाला एक टॅक्स बिल जनरेट करून घेतं. म्हणजे तुम्ही त्यामधलं व्याज वापरा नका वापरू, इरिस्पेक्टिव्ह ऑफ it, तुम्हाला दरवर्षी जेवढं व्याज ॲप्लिकेबल झालं त्यावरती तुम्ही ज्या कुठल्या टॅक्स स्लॅबमध्ये आहात त्यावरती तुम्हाला टॅक्स भरायला येतो. जनरेशनल वेल्थ सांभाळण्याच्या मुद्द्यामध्ये ज्या वेळेला आपण अशा प्रकारे डेट फंड्स ठेवतो त्याला सगळ्या या फंडांना काय तुमच्या हयातीत हात पण लागत नसतो, पण त्यावरचा पोस्ट टॅक्स रिटर्न जो आहे तो आपला अफेक्ट होत जातो. कारण का तर दरवर्षी जरी तुम्हाला 7-7.5% व्याज मिळत असेल आणि तुम्ही 30% टॅक्स स्लॅबमध्ये येतात, तो पोस्ट टॅक्स तुम्हाला तो ॲक्च्युअली 5-5.5 टक्क्यांनीच रिटर्न मिळालेला असेल. तुम्हाला दर वर्षाला FDs मी केल्यात भरपूर म्हणून टॅक्स लायबिलिटीचं जे बिल आहे ते मोठं फुगत जातं. हे टाळण्यासाठी म्हणून पण डेट फंड आपल्याला सेम कार्य करून देतात की आपल्याला जेवढी स्टेबिलिटी हवी आहे, प्रोटेक्शन हवं आहे स्टेबलली, तेच म्हणजे डेट फंड म्हणजे काय तर FDचे MutualFund. जसे MutualFund शेअर बाजाराचे असतात तसे FD सांभाळणारे MutualFund म्हणजे डेट फंड. सो असा ऑप्शन्स थ्रू जर आपण गेलो इन्व्हेस्टमेंट्समध्ये तर ते अधिक जास्त स्टेबिलिटी देतात. तसंच ज्या वेळेला मार्केटचं व्हॅल्युएशन खूप जास्त आता वाढलेलं आहे त्याला हळूहळू ते मार्केटमधले पैसे आपल्याला काढून पार्क करून ठेवायचे आहेत, तर ते परत आपण सेव्हिंग अकाउंट किंवा FDवरती ठेवण्याच्या ऐवजी ते जर अशा प्रकारे डेट फंडांमध्ये पार्क करून ठेवले म्हणजे आपल्या विमानाला लँडिंग करण्यासाठी म्हणून धावपट्टी जर दिली तरी आपण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटच्या जर्नीमध्ये यशस्वी होऊ शकतो. लाँग टर्ममध्ये आपल्याला वेल्थ क्रिएशन, वेल्थ मेंटेनन्स हा सगळा ह्या सगळ्या गोष्टी छान वापरता येतात. सो त्यामुळे ये आपके पोर्टफोलिओ का डेट ये जो इन्स्ट्रुमेंट है वो नमक जैसा ही इम्पॉर्टंट है. सो त्यामुळे त्यासाठी आपण किती कमिटेड आहोत हे महत्त्वाचं आहे. आपण नुसतं एक आणि एक रुपया रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटसाठी म्हणून वापरत असू आणि हे बघा हे आपल्या पोर्टफोलिओमध्ये हे काय फंड आहेत ना, हे काय रिटर्न देणारे नाही आहेत, हे नको, हे उडवून टाकूया, सगळे पैसे आपण इन्व्हेस्ट करून टाकूया इक्विटीमध्ये. हे बोलायला सोपं आहे, पण त्यासाठी एक ऑप्शन असणं, म्हणजे धावपट्टीच नाही माझ्या विमानतळाला, तर मी फक्त विमानाने फक्त उडतच राहायचं का? कुठेतरी लँड व्हायला धावपट्टी पण असायला हवी. सो त्यामुळे फक्त विमान प्रवास गरजेचा नाही आहे. विमान प्रवास हा करायचा का असतो, तर कुठेतरी पोहोचायचं आहे म्हणून. आपलं आयुष्य हे जास्त इम्पॉर्टंट आहे. सो त्यामुळे डायरेक्ट आता माझं गंतव्य स्थान आलं म्हणून त्या विमानातनं मी हां द्या पॅराशूट, मी खालती उतरून जातो, पोचायचं ते ठिकाण पोचलं, अशाला आपण विमान प्रवास नाही ना म्हणत, आपण नियरेस्ट एअरपोर्टवरती उतरतो. तसंच मला 6-7 महिन्यात पैसे लागू शकणार आहेत बाबा, म्हणून मी त्या एअरपोर्टवरती लँड व्हायला लागलो, त्या धावपट्टीवरती लँड व्हायला लागलो म्हणजे काय, तर माझ्या इक्विटी मार्केटमधल्या पोर्टफोलिओंना हळूहळू मी डेटमध्ये आणून ठेवतो, डेटमध्ये जमा करतो आणि डेटमधनंच वापरायला घेतो. किंवा इन्व्हेस्ट करायची वेळ जरी आली तरी मी माझे इन्व्हेस्टमेंट्स डेटमध्ये आधी पार्क करून घेतो आणि मग हळूहळू मी इक्विटीमध्ये त्यांना टेक ऑफला देतो. सो अशा प्रकारे हा प्लॅटफॉर्म म्हणून वापरण्यासाठी डेट फंड हा अत्यंत महत्त्वाचा प्लॅटफॉर्म आहे. जे लोक DIY investment करतात, स्वतःच्या स्वतःच इन्व्हेस्टमेंट्स करत असतात, ते पास्ट रिटर्न बघून इन्व्हेस्टमेंट करतात. सो त्यामुळे ते डेट फंडसुद्धा काय निवडतात, पास्ट रिटर्न्सवाले. जर ऐकलं इथपर्यंतचाच व्हिडिओ तर म्हणतात हां डेट फंड चांगले आहेत, Sameerdighe बोललेले, घेऊन टाका डेट फंड. कुठले 4 चांगले डेट फंड, गुगलवर सर्च, हायेस्ट रिटर्न देणारे डेट फंड कुठले. तर बघा मित्रांनो, मारीच राक्षस आणि हरण यामध्ये फरक असतो. प्रत्येक दिसणारं सोनेरी मृग हे ॲक्च्युअली हरणच असेल असं नाही, ते मारीच राक्षस निघण्याची शक्यता आहे. आणि लक्षात घ्या, डेटमध्ये हा सगळ्यात मोठा धोका आहे, कारण जिथे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट तुम्हाला जास्त दिसत असेल तिथे लक्षात घ्या रिस्क देखील खूप जास्त असते. त्यामुळे लिक्विडिटी हा देखील खूप महत्त्वाचा डेट इन्स्ट्रुमेंटमधला मुद्दा असतो. आणि आपण अशा देशामध्ये आहोत जिथे वोडाफोनसारखी जगातली काय म्हणता येईल, फॉर्च्यून कंपन्यांपैकी एक कंपनी देखील, AAA rated वगैरे कंपनी देखील भारतामध्ये कर्जाची परतफेड करताना डिफॉल्ट करू शकते. काय त्यांना रिट्रोस्पेक्टिव्ह टॅक्सेशन किंवा काय काय गोष्टी घडत जातात, आपल्या राजकीय गोष्टी कशा बदलतात, सो त्याप्रमाणे कुठल्या कंपनीवरती कर्जाचा हप्ता देणं कठीण होऊन बसेल येत्या काळामध्ये. सरकार येतील, बदलतील, माहीत नाही आपल्याला काय होईल. या अशा परिस्थितीमध्ये डेट इन्स्ट्रुमेंट्समध्ये प्रायव्हेट डेटला स्वीकारणं हे अतिशय धोकादायक आहे. सो त्यामुळे जर मला डेट फंडांचा विचार करायचा असेल तर मी गिल्ट फंडांचा पण विचार केला पाहिजे. मी PSU bank आणि PSU date म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपन्यांच्या डेटचा देखील विचार केला पाहिजे. पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग बँकांचा, मनी मार्केट फंड्सचा, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. पण इथे फक्त पास्ट रिटर्न बघून जर आपण इन्व्हेस्टमेंट्स करायला गेलो तर तुमची डेटमधली इन्व्हेस्टमेंट ही इक्विटी मार्केटपेक्षा धोकादायक ठरू शकते. त्यामुळे लक्षात घ्या, ज्या इन्व्हेस्टमेंट या धोका टाळण्यासाठी करायच्या आहेत तर तिथे मला रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट कमीत कमी मिळू दे. It is only just better than saving account. FDपेक्षा एखाद टक्का कमी मिळाला मला तरी चालेल, मला स्टेबिलिटी हवी आहे, माझ्या धावपट्टीला वेग नको आहे. अशा प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट हा तुमच्या इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओचा कणा असतो मित्रांनो. हा कणा नसेल आपला तर माणूस उभा तरी राहू शकतो का? नाही ना. तसंच आपल्या इन्व्हेस्टमेंटचा कणा म्हणजे आपला डेट फंड. सो परत एकदा मी प्रश्न विचारतो, क्या आपके पोर्टफोलिओ में डेट है? उत्तर काय वाटतंय तुम्हाला ते कमेंटमध्ये द्या. आणि इन्व्हेस्टमेंट्सबाबत जर तुम्हाला डिस्कशन करायचं असेल, तुमचं पोर्टफोलिओचं मॅनेजमेंट कसं असावं, वेल्थ मॅनेजमेंट कसं करावं ह्याबद्दल तुम्हाला आर्थिक सल्ला हवा असेल, माझ्याशी बोलायचं असेल, इथे दिलेले नंबर आहेत त्यावरती संपर्क साधा. तुमची माझी वेळ ठरवून आपण तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग कसं असलं पाहिजे हे मी स्वतः समजून घेऊन तुम्हाला वन ऑन वन मार्गदर्शन देखील करीन. धन्यवाद.
Sanvedan.